मुंबईकडून अजमेरकडे जाणाऱ्या अजमेर एक्सप्रेस Palghar रेल्वे स्थानकाच्या बाहेर पडत असताना विद्युत प्रणालीमध्ये दोष होऊन विद्युत तार गाडीवर पडल्याने पश्चिम रेल्वेची वाहतूक ठप्प झाली आहे. ऐन गर्दीच्या वेळी मुंबईकडून गुजरातकडे जाणाऱ्या अनेक जलद गाड्या सायंकाळी 6 ते रात्री 8च्या दरम्यान धावत असतात. यावेळी Palghar रेल्वे स्थानकातून सुटलेले अजमेर एक्सप्रेसचे काही डबे रेल्वे स्थानकाच्या उत्तरेला असणाऱ्या जुन्या रेल्वे फाटकाच्या पुढे गेले असताना विद्युत प्रणाली कोसळल्याने सर्व वाहतूक ठप्प झाली आहे. सध्या रेल्वे गाड्या 30 ते 35 मिनिटं उशिराने धावत आहेत. मुंबईकडून गुजरातकडे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्या तसेच उपनगरी सेवा पालघरच्या अलीकडच्या स्थानकांवरती थांबवून ठेवणे असून या दुरुस्तीसाठी काही तासांचा अवधी लागेल अशी शक्यता आहे. हा तांत्रिक बिघाड सायंकाळी 6:45च्या सुमारास झाल्याचे परिसरातील नागरिकांकडून सांगण्यात आलं. या घटनेनंतर रेल्वेने सायरन वाजवून सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना सतर्क केलं होतं. यामुळे नागरिकांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण पसरलं होतं. या दरम्यान मुंबईकडे जाणाऱ्या मार्गिकेवरून दुरुस्तीचे काम हाती घेण्यात आलं असून किमान 2 तास वाहतूक ठप्प राहण्याची शक्यता रेल्वे अधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे. Palghar डहाणूला जाण्यासाठी प्रवाशांना बस परिवहन सेवेसाठी माजी आमदार हितेंद्र ठाकूर सध्या प्रयत्न करत आहेत. ठाकूर यांच्या विनंतीवरून सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड यांनी ही सेवा रात्री 12पर्यंत सुरू ठेवली आहे. शेवटची फेरीबोट ही 10:10 असते, परंतु आज ट्रेन बंद असल्याने प्रवाशांचे होणारे हाल पाहून ही सेवा रात्री 12पर्यंत ठेवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. विरार मारंबळपाडा जेट्टी येथे सध्या पालघरच्या दिशेने जाणाऱ्या प्रवाशांची मोठी गर्दी झाली आहे.